Vasai Vikas live मध्ये आपले हार्दिक स्वागत. कामन भिवंडी रस्त्यावर पडलेले खड्डे उजळण्यासाठी तथा रस्त्याचे नूतनीकरण करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरली होती. जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली चिंचोटी येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जोरदार निदर्शने व आंदोलन करण्यात आले. यावेळी स्थानिक ग्रामस्थ व विविध पक्षाचे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. 5 कोटीच्या ठेक्यासाठी रस्ता कायमस्वरूपी दुरुस्त केला जात नाही, असा गंभीर आरोप अविनाश जाधव यांनी यावेळी केला. पुढील काही दिवसात रस्त्याचे नूतनीकरण न झाल्यास आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना रस्त्यात पडलेल्या खड्ड्यात साचलेल्या चिखलांच्या पाण्याने आंघोळ घालू, असा इशारा अविनाश जाधव यांनी दिला आहे. यावेळी माजी नगरसेवक प्रवीण भोईर, प्रफुल्ल पाटील, मनसे पदाधिकारी जयेंद्र पाटील, विनोद मोरे, नितीन गोरगिले, बविआचे दिनेश म्हात्रे, भाजपाचे प्रवीण गुप्ता व मोठ्या संख्येने स्थानिक ग्रामस्थ मोर्चाला उपस्थित होते.
मला असं वाटतंय की तुम्ही जर काल रात्री इथे आला असता तर आज मनसेचं आंदोलनाचं ज्यावेळेला पत्र दिलं त्यानंतर हे खड्डे काही प्रमाणात बुजवलेले दिसतात. इथले वसईचे खड्डे हे 12-12 फूट लांब खड्डे आहेत. म्हणजे एक गाडी पूर्ण पाण्यात जाते आणि पूर्ण पाण्यात एक बस बाहेर येते. एवढे मोठे खड्डे जर वसईत पडले असतील, आज वसई हायवे मला फाउंटन पासून ते चिंचोटी फाट्यापर्यंत यायला आज सकाळी 1.25 तास लागला. वसईवरनं जर मला पालघरला जायचं असेल तर 5.5-6 तास लागतात. मी पुण्याला 3 तासात जाऊ शकतो ठाण्यावरनं, पण वसईला यायचं असेल तर 5.5-6 तास लागतात. या वसईकरांनी किंवा या पालघरकरांनी सत्ताधाऱ्यांवर प्रचंड प्रेम केलं. आज त्यांचा खासदार निवडून दिला, आज मंत्री त्यांचा आहे, पालकमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत, तेच PWD minister आहेत, मुख्यमंत्री ठाण्यात राहतात. तरी सुद्धा जर वसईच्या लोकांना जर 5-5 तास रस्त्यावर बसावं लागत, ट्रॅफिकमध्ये बसावं लागत असेल, ॲम्ब्युलन्स अटकली की माणूस गेला गाडीमध्ये.
हॅलो. अरे घरी जाऊन काय बोलू नको कामाला नाही आलती यार.
अशी परिस्थिती वसईची आहे. वसईत कुठल्याही मार्गाने तुम्ही ठाण्यावरनं या तुम्हाला ट्रॅफिक लागते, तुम्ही भिवंडीवरनं या तुम्हाला ट्रॅफिक लागते.
अरे ती विरारला गेलती. तर मग
या भिवंडी रोडला हे पायागाव किंवा या पुढची जी गावं आहेत ना त्यांना जाऊन त्यांची परिस्थिती विचारा.
काय? तर मी तुला काय बोललो?
नवीन गाडी घेतली तर 1-1.5 वर्षात गाडी विकावी लागते. आणि हे आज होत आहे का तर नाही, हे मागच्या 8-10 वर्षापासून हीच परिस्थिती आहे या रोडची. आणि तरी सुद्धा फक्त खड्डे बुजवणं, 5-5 कोटीचे जे खडी टाकायचं काम करायचे टेंडर काढतात ही लोक 5-5 करोड रुपयाचे.
थोड़ा ज्यादा पीछे ले रे.
कशाला खड्डे बुजवते, कशाला रस्ते चांगले करते? जर 5-5 कोटी रुपये, आणि यांना काही ऑडिट बिडिट नाही आहे, हे खड्ड्यात किती माती टाकली किती वाहून गेली कोणी विचारायला नाहीये. सो मला असं वाटतंय की फक्त टेंडर काढण्यासाठी वसई विरारचे रस्ते बुजत नाही आहेत का? आज तुम्ही वसई विरार रस्त्या हायवेचं काम सुरू आहे, निष्क्रिय दर्जाचं काम आहे. आज तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तुम्ही बनवायला घेतला, तुम्ही जर पाहाल तर तो अख्खा रस्ता उखडलाय. जर काम करून जर 4 महिने जर तुमचा रस्ता टिकणार नसेल तर त्याचं भविष्य काय?
फक्त निधी काढणं, टेंडर काढणं, त्यातून पैसे खाणं एवढंच काम आज पालघर जिल्ह्यामध्ये चालू आहे. पालघरची लोक प्रचंड त्रस्त आहेत. मी आज पालघरच्या सर्व पक्षीय नेत्यांना विनंती करणार आहे की जर हे खड्डे बुजले पाहिजेत, हे वसईचे रस्ते चांगले झाले पाहिजेत, तर मला असं वाटतं की सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन आंदोलन करायला पाहिजे किंवा असलेल्या पक्षांना दाब विचारला पाहिजे, नाहीतर वसई विरारचे खड्डे बुजणार नाही. मागच्या 5-6 वर्षापासून मी vasai virar पाहतोय, मी जिल्हा अध्यक्ष झाल्यापासून ते खड्डे असेच आहेत. त्या खड्ड्यांमध्ये कुठलाच बदल होत नाही. म्हणजे लोक भिंतीवर डोकं आपटून आपटायची वेळ आली, पण काय हे रस्ते हे करत नाही. काल PWDचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी इकडे जे सिनियर आहेत त्यांनी माझं बोलणं करून दिलं. ते सांगतात की एक काम करा ना, आमच्या इथे करू नका, तिकडे आंदोलन करा, तिकडे मोठे खड्डे आहेत. असं अधिकारी सांगतो की आमच्यापेक्षा मोठे खड्डे नॅशनल हायवेचे, तुम्ही नॅशनल हायवेला आंदोलन करा. त्यांना लाज वाटली पाहिजे. खरं तर ह्या चिखलात आंघोळ माझ्या पदाधिकाऱ्यांनी न करता अधिकाऱ्यांना घातली पाहिजे, अशी आताची परिस्थिती आहे. आणि हे जर काही दिवसात झालं नाही तर आम्ही तो देखील पाऊल उचलू एवढं नक्की.
HD quality में भेज रुको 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 रुको,
आम्ही काय करायचं, मागच्या 2 वेळा तो आम्ही टोल फोडला, बरोबर आहे. तुम्ही बोललात आम्ही काम करू, बरोबर आहे. आज मागची 5-7 वर्ष त्या टोलवर खारबाववाले सतत आंदोलन करतात, ते पायागाववाले सतत आंदोलन करतात, तरी
हो
दोनों पे भी डालना ना, दोनों पे डालो.
आता ही आमची गाव कमिटी आले, कामनवाले आले, ते सतत सतत आंदोलन करतात.
वेस्ट वेस्ट
आम्ही करायचं काय, किती वर्ष या पाण्यात राहायचं?
अलग अलग
एक ही फाइल है आपको, और भी भेज दिया वो दगड़ वगड़ को। फाइल आपका पूर्ण है, इसमें कंप्लीट है.
आणि 8 दिवसात
मैं वॉक थ्रू एक ही कट नहीं हुआ ना?
नहीं नहीं, कट है, कट हुआ.
अरे मग तुम्हाला मी तेच सांगतोय,
कितना मिनट का है?
3 मिनट 20 सेकंड, 3 मिनट 20 सेकंड भेजा मैंने.
हे होईपर्यंत आम्ही लोकांनी त्या रस्त्यात मरत नाही का?
अगोदर पण हे चालते ना, खोटे बोलत होते. 10 वर्ष, 10 वर्ष खोटे बोलत होते.
दूसरे इस पे भी डालो,
10 वर्ष खोटच बोलतो.
तुम्ही जे खड्ड्यांचं आहे ते करून तर घ्या. हे माझं आंदोलन, काल आंदोलनाचा इशारा,
दूसरे इस पे भी डाला ना, दूसरे इस पे भी डालो ना
इंजिनियर म्हणून सांगा.
हे एवढे मोठे दगड टाकतात, एखादा
तुरंत.
मेरे को मेरा विजुअल छूट रहा है यार.
बाईकवाला स्लिप झाला तर काय करणार?
विजुअल मैं देगा ना, टेंशन क्यों ले रहा है?
असे दगड टाकणार तुम्ही
ये
हाँ मैं देगा ना, क्यों दूसरे पे आप डाल दो.
पाण्यामध्ये? हो
साहेब, 4 नंबर नाही, याच्यापेक्षा मोठे तोडले ते बाहेर काढले.
मैं डालता हूँ, टेंशन नहीं, विजुअल लेता हूँ मैं.
बस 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 बस
माझं मत काय आहे की एवढे मोठे खड्डे आहेत, बरोबर आहे. तुम्हाला पावसाळा यायच्या आधी माहिती नव्हतं का इथे एवढे मोठे खड्डे पडतात दरवर्षी? मग त्यावेळेला काय झोपले होते? अरे पण असू दे ना, मग त्याची टर्मिनेशनची प्रक्रिया होईपर्यंत लोकांनी काय आज या भागातले किती पोरं बाईक ऍक्सिडेंट मध्ये मेले हो आतापर्यंत, तुम्हाला माहिती आहे का?
दिया दिया.
4 महिन्यापूर्वी हेच आलेले साहेब आणि असंच उत्तर दिलेलं आणि सेम उत्तर देतात, सेम उत्तर देतात.
असंच उत्तर दिलेलं आणि म्हणजे 4 महिन्यापूर्वी पण तुम्ही येऊन हेच उत्तर देऊन गेलात असं गाव कमिटीचं म्हणणं आहे.
आणि साहेब, ते 300 करोडचं काढले ना, परत आचारसंहितेचं कारण सांगतील. आता विधानसभेची आचारसंहिता लागेल, आचारसंहिता लागेल.
3 महिन्यापूर्वी पण हे चालेल ना.
लाडकी बहीण पण मेली.
मी तुम्हाला एक सांगतो, पुढच्या 8 दिवसात जर या वसई पालघर या रोडचे जर खड्डे बुजले नाहीत ना, तर एक लक्षात ठेवा, तुम्हाला पोलिसांना न सांगता आणून तुम्हाला इथे आंघोळ घालू. तुम्ही जिथे बसला असाल तिथं आणून तुम्हाला आंघोळ घालूया पाण्यामध्ये आम्ही. आणि टाका ना, बाकीचे हायवे बनतात ना, तुम्ही का नाही करत आहात?
एकच आहे.
ऑलरेडी कॉन्क्रीट करण्याचं काम 16 तारखेला.
मनसे आज आक्रामक नहीं है. मनसे हर साल यहाँ पे आपने आपको पता होगा तो ये टोल नाका मैंने दो बार तोड़ा है ये रास्ते के लिए, बराबर है.
हाँ हाँ, तो वही ले रहा हूँ ना, आ जाओ इधर आओ.
हमारे बहुत सारे भाइयों का इसमें जान गया है ये रास्ते में. या आजू बाजू के जो गांव है ना, कामन गांव है या खारबाव है, ये पाया गांव है, यहाँ के कितने बच्चे लोग ये एक्सीडेंट में खड्डे में गए मालूम है?
लगभग 60 से ज्यादा मौत हुई है.
तो मुझे लगता है कि एक बार एक आधा अधिकारी भी जाना चाहिए कि नहीं, कितना हमारे बच्चों का जान जाना चाहिए. तो मुझे ऐसा लगता है कि अगर अगले 8 दिन में इसमें कुछ हुआ नहीं तो आज हम लोग पुलिस को बुला के आंदोलन किए, आगे पुलिस को बिना बुलाए आंदोलन करेंगे. ये जो गांव वाले हैं उनको पूछो उनका तकलीफ क्या है. हमें तो ठीक है, हम दूर से आते हैं, उनकी जो तकलीफ है वो उनको ही मालूम है. अगर इसमें कुछ परिवर्तन नहीं हुआ.
जो काम चल रहा है उसके बारे में.